मागील पंधरा दिवसापर्यंत कापसाच्या भावात सतत घसरण सुरू होती. यामुळे शेतकऱ्यांना आता कापसाच्या भावात वाढ होणार की नाही याची चिंता लागली होती. मागच्या तीन ते चार दिवसापासून कापसाच्या भावात तेजीला सुरुवात झालेली आहे. कापसाच्या भावात वाढ होत असल्यामुळे सध्या बाजारात कापसाची आवकही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. सध्या कापसाचे भाव हे सहा हजार रुपयापर्यंत पोहोचले आहेत. दिनांक वीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समितीमध्ये कापसाला मिळालेले दर याप्रमाणे आहेत.
शिरोळ बाजार समितीमध्ये कापसाला सरासरी पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळालेला आहे. परतूर बाजार समितीमध्ये कापसाला पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल सरासरी एवढा दर मिळालेला आहे. माहूर बाजार समितीमध्ये कापसाला सरासरी पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळालेला आहे. राजुरा बाजार समितीमध्ये कापसाला पाच हजार आठशे पंचवीस रुपये सरासरी प्रति क्विंटल एवढा दर मिळालेला आहे. परभणी बाजार समितीमध्ये कापसाला पाच हजार आठशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल सरासरी एवढा दर मिळालेला आहे. कोरपना बाजार समितीमध्ये कापसाला पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल सरासरी एवढा दर मिळालेला आहे. यावल बाजार समितीमध्ये कापसाला पाच हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटल सरासरी एवढा दर मिळालेला आहे. किल्लेधारूर बाजार समितीमध्ये कापसाला सरासरी पाच हजार आठशे पाच रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळालेला आहे. मारेगाव बाजार समितीमध्ये कापसाला पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळालेला आहे. आणि पुलगाव बाजार समितीमध्ये सरासरी कापसाला पाच हजार आठशे तीस रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. परत भेटूत नवीन अपडेटसोबत. नमस्कार.